निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार, मी स्वरूपशिव पवार पाटील, सडोली खालसा, कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर पॅनेलमधून उमेदवार आहे. आमचं चिन्ह आहे विमान. आमच्या विमान या चिन्हाला मतदान करून बहुमत मताने विजयी करा.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.